शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
कॅफेमध्ये 22 वर्षीय तरुणाचा खून. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाथर्डी रोडवरील सेल पेट्रोल पंपाजवळील एका कॉम्प्लेक्समधील कॅफेमध्ये गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास 22 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. रशीद हारून खान, राहणार अंबड लिंक रोड, खाडी असे मयताचे नाव आहे. रशीद खान हा अंबड लिंक रोडवरील फॅब्रिकेशन दुकानात काम करीत होता. गुरुवारी दुपारी कोणीतरी त्याला फोन करून पैसे द्यायचे आहेत असे सांगत कॅफेमध्ये बोलावले. तो कॅफेमध्ये पोहोचताच 4 ते 5 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी त्याच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या रशीदचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाल्याने काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. मृताच्या नातेवाईकांनी आरडाओरड सुरू केल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकासह मोठा बंदोबस्त तैनात केला. पोलीस उपायुक्तांसह शहर व इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून करणाऱ्या गुंडांचा शोध सुरू असून परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलिसांकडून खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
NEWS TODAY Nashik.